वर्षा उसगावकरांनी शिल्पा शिरोडकरच्या गेमवरती दिली आपली रिॲक्शन, दाखवली नाराजगी. बिग बॉसच्या अठराव्या पर्वाच्या महाअंतिम सोहळ्याला अवघे दोन आठवडे बाकी राहिले आहेत. शंभर दिवसांचा हा प्रवास लवकरच संपणार आहे. सध्या घरात फक्त दहा सदस्य राहिले आहेत. या दहा जणांमधून कोणकोणत्या सदस्याची महाअंतिम फेरीमध्ये जाण्याची संधी हुकते हे पाहणं काफी महत्त्वाचं आहे. नुकतंच बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात झळकलेल्या वर्षा उसगावकरांनी शिल्पा शिरोडकरचं कौतुक केलं आहे, पण थोडी आपली नाराजगी सुद्धा दाखवली आहे. तसंच त्यांनी घरातील इतर सदस्यांच्या खेळावर प्रतिक्रिया दिली. वर्षा उसगावकर नेमकं काय म्हणाल्या ह्या जाणून घ्या. वर्षाताईंनी आपली रिॲक्शन देताना म्हणाल्या की बिग बॉसचे मी बरेच पर्व पाहिले आहेत. यंदाचं पर्व चांगलं आणि पाहण्याजोग आहे. शिल्पा शिरोडकर शांतपणे स्वतःला हाताळत आहे, त्यामुळे मला ती खूप आवडते. ती बऱ्याचदा भावूक झाली, पण इतकं भावनिक होण्याची काही गरज नाही. अनेकदा शिल्पाचं भावूक होणं अनावश्यक वाटतं, पण भावूक होणं हे प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं. पण मला वाटतं तिला रडण्याची गरज नाही. जेव्हा पुढे वर्षाताईंना बिग बॉस अठराच्या ट्रॉफीचा अधिक जवळ कोण आहे विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, कोण जिंकेल हे निश्चितपणे सांगणं कठीण आहे, पण मला वाटतं विवियान बिग बॉसच्या अठराची ट्रॉफी घेण्यास सक्षम आहे. करणवीर मेहरा यासाठी प्रबळ दावेदार आहे, पण रजत दलालकडेही जिंकण्याची संधी आहे. तो खूप तापट आहे, कधी कधी मर्यादा ओलांडतो, खूप उद्धटपणे बोलतो, मात्र त्याच्याकडे जिंकण्याची संधी आहे. वर्षाताईंनी शिल्पाला आपला सपोर्ट तर दाखवला आहे, नाराजगी सुद्धा दाखवली आहे. त्यांचं शो मध्ये असं बिना कारणे रडणं. तुमचं काय म्हणणं आहे वर्षाताईंच्या या व्याख्यानावर? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathi subscribe नक्की करा.